नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे की आता प्रिया आणि अर्जुनचा घरामध्ये लग्नाची पूर्ण तयारी सुरू असते. प्रियाची तर अगदी जोमात अगदी एक्सायटेड अगदी सुरुवात झालेली असते. त्यासाठी तिने मेहंदीच्या कार्यक्रमाला अर्जुनचा जो काही कुर्ता आहे तो सुद्धा आणून दिलेला असतो आणि अगदी अर्जुनच्या जवळ येण्याचा ती प्रयत्न करते, परंतु अर्जुन तिच्यापासून लांब असा पळत असतो आणि तिला चांगलं धमकावतो सुद्धा. तेव्हा आता प्रियाही म्हणत असते की अर्जुन, अरे तुझ्या जी नावाची मेहंदी आहे ती माझ्या हातावर इतकी रंगणार आहे, कारण असं म्हणतात की ज्या नवऱ्याचं बायकोवर खूप असं प्रेम असतं तर त्या बायकोची मेहंदी खूप अशी रंगते. तेव्हा आता तुझ्या नावाची मी मेहंदी काढणार आहे. आणि आता अर्जुनने तर पूर्णपणे ठरवलेलं असतं की काही झालं तरी आता ह्या लग्नामध्ये त्याला कोणताही इंटरेस्ट नाही. त्याने फक्त केवळ आणि केवळ पूर्णाजीची जे वचन तिने घेतलेलं आहे ते वचन तो पाळतो आणि तो ह्या लग्नासाठी तयार होतो. परंतु खास करून त्याला प्रिया ही तर कधीही आवडणार नसते. तिचे कटकारस्थान जे आहे ते सर्व अर्जुनला माहिती असतं. म्हणून आता जी तन्वी आहे तर त्या तन्वीबद्दलसुद्धा त्याला डाऊट असतो, कारण खरी तन्वी मात्र ही नाही हे पूर्णपणे त्याने ओळखलेलं असतं. मग आता त्याने ठरवलेलं असतं की हे लग्न तर करायचं नाही, परंतु पूर्णाजीच्या जीवासाठी आपल्याला हे सर्व करावं लागतं आणि सुख सर्व काही ऐकून घ्यावं लागतं, म्हणून अर्जुन केवळ शांत असतो. परंतु प्रियाला मात्र तो आपल्या जवळसुद्धा फिरकून देत नाही. प्रियाची तर मात्र अगदी लग्नाची धमाल सुरू असते आणि आता मेहंदीचा कार्यक्रमसुद्धा अगदी त्या कार्यक्रमासाठी ती तयारसुद्धा होते, खूप छान नटते. परंतु इकडे मात्र आता सायलीने ठरवलेलं असतं की आता मात्र जे काही विधी होतील ते सर्व विधी सुभेदारांच्या घरात होतील, कारण चैतन्याने जे विधी कुठे होणार आहे आणि लग्न कोणत्या हॉलमध्ये होणार आहे याबद्दल सर्व सायलीला सांगितलेलं असतं. आणि आता मात्र सायली ही इतकी खुश असते. सायली म्हणत असते की विधी तर त्या घरात होणार, परंतु ज्या जो म्हणजे अर्जुन सरांचं लग्न होणार आहे तर ती नवरी इकडे या घरात असणार, ती सर्व काही येथे पूर्ण होणार. म्हणून सायली इतकी एक्सायटेड असते की अर्जुन सरांना काही न कळून देता मात्र आता ती सर्व काही व्यवस्थित चैतन्याच्या आणि कुसुमच्या मदतीने करणार असते. त्यानंतर मात्र आता सायली ही कुसुमताईला म्हणत असते की कुसुमताई हे बघ, चल आपल्यालासुद्धा लग्नाची सर्व तयारी करायची आणि आपले काही पाहुणे मंडळीसुद्धा आपल्याला ही मदत करण्यासाठी येत आहे, चल बरं पटपट आवरायला घे, आपल्यालासुद्धा आता मेहंदीचा कार्यक्रम, हळद चुडा वगैरे सगळं काही व्यवस्थित करायचं. तर आता कुसुम म्हणत असते की सायली अगं हे कसं, परंतु जेव्हा आता चैतन्य ओढणी घेऊन येतो त्याच वेळेस त्यांचा तिघांचा प्लॅन ठरलेला असतो की काही झालं तरी सायली, अर्जुन आणि जे काही त्यांचे लग्नाची विधी आहे तर ते एकमेकांसोबत पार करून त्यांना आता दोघांना एकत्र कसं आणायचं हे ठरवलेलं असतं. म्हणून कुसुमची आता लगबग सुरू असते आणि त्याच वेळेस मात्र सायलीच्या हातावर आता मेहंदी काढण्याचा कार्यक्रम असतो आणि सायली आता अर्जुनच्या नावाची मेहंदी तिकडे अगदी खुश होऊन कलाच्या हाताने काढत असते. कलासुद्धा खूप खुश असते. कला म्हणत असते की अगं ते प्रियाचे जे कट कारस्थान आहे ना, तर त्या प्रियाला अर्जुनच्या आयुष्यामधून हकलण्यासाठी आणि तिला धडा शिकवण्यासाठी मी आणि अद्वैत तुला मदत करायला तयार आहोत. म्हणून आता इकडे कला आलेली असते आणि कला ही सर्व काही विधी आपल्या सायली आणि कुसुमताईला पूर्ण करायला मदत करते. तर तिकडे आता अद्वैत हा अर्जुनच्या घरी गेलेला असतो. अर्जुन तर खूप असा नाराज असतो, कोणतेही विधी करायला तो पूर्ण तयारच नसतो. केवळ आणि केवळ पूर्णाजीच्या वचनासाठी हे सर्व तो करतो, परंतु त्याने अगोदर ठरवलेलं असतं की काही झालं तरी आता ही खरी तन्वी नाही हे सर्वांसमोर सिद्ध करायचं असं त्याने ठरवलेलं असतं. म्हणून आता अर्जुनने एक शक्कल लढवली असते, प्रियाच्या हातची जी मेहंदी आहे ती हातावर नाही काढायची, कारण या गोष्टीमध्ये त्याला कोणताही रस नाही, त्याचं केवळ आणि केवळ सायलीवर प्रेम आहे आणि सायलीच त्याची खरी बायको आहे असं त्याने मानलेलं असतं. म्हणून आता ती मेहंदी आपल्या हातावर न काढण्यासाठी तो एक शक्कल लढवतो, कारण आपल्या हाताला तो अगदी पूर्णपणे पट्टी अशी बांधून ठेवतो, बँडेज वगैरे सर्व काही, जसं हाताला खूप काही लागलेलं आहे, जखम झालेली आहे असे तो मुद्दाम त्या हाताला पट्टी करतो, म्हणजे त्याला त्या हातावर कोणी मेहंदी नाही काढणार असं त्याने आता पूर्णपणे प्रियाच्या तावडीतून सुटका घेण्यासाठी ठरवलेलं असतं. म्हणून आता त्याचा एक प्लॅन असतो, कारण आता ही प्रिया किती नाटक करते आणि ही खोटी तन्वी आहे हे सर्वांसमोर आता त्याने सिद्ध करण्याचं ठरवलेलं असतं. पण योगायोगे मात्र आता प्रिया ज्या माणसाकडून तो पायावर टॅचू करून घेत असते आणि ते सर्व काही सर्वांना फसवत असते, तर एक दिवस मात्र म्हणजे एक दिवस नाही तर जेव्हा मेहंदीच्या कार्यक्रमानंतर आता हळदीचा कार्यक्रम असतो आणि प्रियाने मुद्दाम त्या माणसाला घरी बोलावलेलं असतं, कारण प्रियाला आता त्याच्याकडून टॅचू करून घ्यायचा असतो की कारण हळद लावताना मात्र आता जे काही तिच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे तर ती खूण मात्र कुणाला दाखवायची, म्हणजे जर ती खूण कोणी बघितली आपल्या पायावर नाही म्हणून तर मात्र अवघड होईल. म्हणून आता त्या माणसाला तिने घरी बोलावलेलं असतं आणि आता अर्जुनने त्याच माणसाला आणि प्रियाला तो टॅचू काढताना पकडलेलं असतं. तेव्हा आता अर्जुनच्या पूर्णपणे लक्षात आलेलं असतं आणि एक खूप मोठा असा क्ल्यू त्याला मिळालेला असतो आणि एकतर प्रियाच्या नावाची मेहंदी हातावर काढायचीच नाही हे त्याने ठरवलेलंच असतं. म्हणून आता तो सर्वांसमोर जे काही ते प्रिया टॅचू काढत आहे तर ते फोटो काढून घेतात आणि सर्वांना ती तुळशीपत्र ती दाखवते. पण ऐनवेळेस मात्र आता अर्जुन ही शक्कल तर इकडे परे पूर्ण त्याचे पुरावे काढूनच ठेवलेले असतात. परंतु तिकडे आता प्रियाला मात्र ह्या लग्न मंडपात पोहोचून द्यायचं नाही, त्यासाठी इकडे चैतन्य आर आणि कुसुमताई आणि सायली आणि कला हे एक प्लॅन करतात. तेव्हा आता कलाही मुद्दाम प्रियाला फोन करते आणि प्रियाला फोन करून ती तिला बाहेर काहीतरी असं केस संदर्भात काही काम आहे आणि त्या मधुहूनच्या केस संदर्भात तुम्हाला बाहेर यावं लागेल असं ती आता नाटक करून प्रियाला मुद्दाम तिकडे बोलावून घेते. तेव्हा आता काही पुरावे आम्हाला सापडलेले आहेत आणि ते तुमच्या त्या खुनाशी निगडीत आहे असं जेव्हा तिला फोनवर कळतं तेव्हा तिला धक्का बसतो. तेव्हा ती म्हणते की आता काही झालं तरी हे विधी थोडेसे बाजूला ठेवून मला तर तिकडे जावेच लागेल. म्हणून ती आता तिकडून त्या दिवशी मुद्दाम थोडंसं बाहेर जाण्याचं नाटक करते. तिला असं वाटत असतं की मी अशी जाईन आणि अशी येईल अशी तिला आता वाटते. म्हणून ती आता एक काम करते की ती लगेच आता म्हणजे सर्वांना असं फसवागिरी करून बाहेर पडते सर्वांच्या नजरा चुकून. आणि त्याच वेळेस मात्र आता ती बाहेर गेल्यानंतर तिला आता तिकडेच अडवले जाते आणि तोपर्यंत इकडे सायली मात्र तिच्या जागी येऊन उभी राहिलेली असते. आणि सायली ही अगदी तोच ती साडी तोच वेश सर्व काही अगदी नटून थटून जो काही प्रियाच आहे असं दाखवण्यात येतं. कारण जी कलरची साडी प्रियाने लग्नात घालण्यासाठी घेतलेली असते अगदी तसाच अवतार घेऊन सायली तेथे येते आणि अर्जुनबरोबर आता म्हणजे प्रियाऐवजी सायलीचंच हे लग्न होतं. आणि आता प्रिया ऐनवेळेस येते, लग्न तोपर्यंत सर्व विधी तर पूर्ण होतात आणि आता हा सुभेदारांना एक धक्काच बसतो. आणि प्रिया ऐनवेळेस आल्यानंतर मात्र आता एक खूप मोठा असा क्ल्यू येथे येतो. प्रिया म्हणते की मी तर इकडे आहे आणि लग्न कुणाचे लागले? तेव्हा सायली आपल्या डोक्यावरील तो पदर काढते आणि लग्न माझ्या आणि अर्जुन सरांचे झाले हे मात्र तुला मी चॅलेंज दिलं होतं प्रिया. तेव्हा आता प्रिया म्हणत असते की सायली खोटारडी, तुझी येथे येण्याची हिंमतच कशी झाली? तेव्हा मात्र आता असं म्हटल्यानंतर आता सर्वांना धक्का बसतो. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की हे बघ अगं तू किती खोटं वागशील, तुझ्या खोट्याला अंत नाही, पण केवळ पूर्णाजीच्या जीवासाठी मी शांत बसलो, कारण तुझं जे काही खरं रूप आहे तर ते माझ्यासमोर तर आलेलं आहे आणि सायलीसमोरसुद्धा, कारण माझी तन्वी कोण आहे हे तर अजूनपर्यंत मी शोधून काढणारच, परंतु तू खोटी तन्वी आहे, कारण जो काही टॅच्यू तू त्या माणसाकडून पायावर काढून घेते ते सर्व मला आता समजलेलं आहे आणि ते पुरावेसुद्धा आता अर्जुन सर्वांना दाखवतो. तेव्हा आता प्रियाला धक्का बसतो. प्रिया म्हणत असते की अर्जुन तू खोटं बोलतो आणि सायली तू सुद्धा खोटं बोलते, परंतु नाही. तेव्हा आता अर्जुन प्रियाला धमकावतो की हे बघ मी लवकरच आता तू तन्वी नाही हे पुरावे तर सिद्ध करेलच, परंतु तू जी खरी तन्वी आहे तिच्यासोबत माझं लग्न झालेलं आहे हे लक्षात घे आणि सायली हीच खरी तन्वी आहे हे लवकरच मी तुला सिद्ध करून दाखवेल. कारण आता अर्जुनने सायलीला सांगितलेलं असतं की सायली, तू तुझ्या पायावर जी तुळशीपत्राची खूण आहे तर ती सर्वांना दाखव. तेव्हा आता सायली तिच्या पायावर असणारी ती तुळशीपत्राची खूण आहे तर ती सर्वांना दाखवते आणि सर्वांना दाखवल्यानंतर मात्र आता खूप मोठा धक्का बसतो आणि प्रियाच्या ना जी पायावरची टॅचूची खोटी खूण आहे तुळशीपत्राची ती सर्वांसमोर उघड होते आणि आता ह्या लग्नात जबरदस्त असा एक धक्का बसतो. कारण जे काही आता तन्वी आहे तर ती सायली आहे आणि खऱ्या तन्वीला आपण घराच्या बाहेर काढलं, आता सर्वांना पश्चाताप होतो आणि खोट्या मुलीला आपण या घरामध्ये आसरा दिला, खऱ्या तन्वीबरोबर कसं वागलो याचा सर्वांना पश्चाताप होतो. तेव्हा आता लवकरच आता खऱ्या तन्वीचे पुरावे आहे ते सर्वांसमोर सिद्ध होणार आहे. परंतु प्रतिमा आत्या मात्र वेळोवेळी आपली जी तन्वी आहे तिला साथ देत असते, कारण तिचा जो मायेचा हंबरडा आहे तो केवळ आपल्या सायलीजवळच गुंततो म्हणून तिनेसुद्धा ओळखलेलं असतं आणि तिनेसुद्धा यासाठी खूप काही मदत करून हे लग्न आता मोडण्यासाठी प्रयत्न केलेले असतात. आणि आता मात्र सायली ही खरी तन्वी आहे हे तर एक असं सरप्राईज तर सर्वांना मिळतं आणि अर्जुन आणि सायली या दोघांचं लग्न होतं आणि पूर्णाजीला सुद्धा आता खूप असं छान वाटतं, कारण खरी तन्वी कोण आहे हे आता सर्वांच्या लक्षात आल्यानंतर पूर्णाईसुद्धा अर्जुनची माफी मागते आणि सायलीची सुद्धा. तेव्हा आता सर्व कुटुंब आनंदाने शेवटी एकत्र येते आणि आता प्रियाविरुद्ध जे काही पुरावे आहे ते लवकरच आता अर्जुन सर्वांसमोर सादर करणार असतो आणि खोट्या तन्वीचा पर्दाफाश करून सर्वांना आता तो धक्का देणार असतो. तेव्हा आता खऱ्या तन्वीचं आणि अर्जुनचं लग्न झालं म्हणून सर्वत्र आनंदीही आनंद होतो आणि लवकरच आता प्रियाच्या खोटारडेपणाचे सर्व पुरावे रविराज काका, प्रतिमा आत्या या सर्वांसमोर लवकरच प्रतिमा आत्या कसे घेऊन येते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.